नमस्कार, मी कीर्ती घाग. लय भारीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला उन्हाळ्यातून शरीराची उष्णता कमी करण्यासाठी सब्जा खाण्याचे गुणकारी फायदे सांगणार आहे. उन्हाळा म्हटलं की शरीराची होणारी लाही, चटके लागणारं ऊन, कमी पाणी प्यायल्यामुळे होणारा उष्माघात या सगळ्यापासून आपल्या शरीराला निर्जलीकरण म्हणजेच डिहायड्रेट ठेवण्यासाठी आपण रोज वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस पितो, नारळ पाणी पितो, जेणेकरून आपल्या शरीराची उष्णता कमी होते. पण ह्या सगळ्यासोबतच महत्त्वाचं आहे ते म्हणजे सब्जा बियाणं. हे आपल्या आरोग्यासाठी आणि त्याचबरोबर उन्हाळ्यातून आपल्या शरीराची उष्णता कमी ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं बियाणं आहे. सब्जामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे घटक आपल्या आरोग्यासाठी पोषक असतात. या अँटीऑक्सिडंटयुक्त बिया आपल्या शरीराचं फ्री रेडिकल्सपासून संरक्षण करण्याचे कार्य करतात. सब्जामध्ये fibre, protein, calcium, manganese, magnesium आणि फॉस्फरस हे घटक भरपूर प्रमाणात असतात. हे घटक आरोग्याचे चांगले पोषण होण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. सरबत, फालुदा, कोशिंबीर अशा विविध पदार्थांमधून देखील आपण सब्जाचे सेवन करू शकतो. दिवसभरात कधीही सब्जाचे पाणी पियाल्यास त्याचा आपल्याला फायदाच होतो. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार सब्जाच्या सेवनाने आपल्याला बरेच आरोग्यवर्धक लाभ मिळतात. सब्जामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराचं फ्री रेडिकल्सपासून संरक्षण करण्याचे कार्य करतात. या बियाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि म्युसिलेज असल्यामुळे ते आतड्यांच्या हालचालींना चालना देऊन बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, तृप्ती निर्माण करण्यासाठी, किडनी डिटॉक्सिफाय करण्यासाठी आणि स्टार्चचे रक्तातील साखरेमध्ये होणारे हळूहळू रूपांतर करून वजन कमी करण्यास मदत करतात. त्याचबरोबर आपल्या पचन प्रक्रियेसाठी सब्जा अतिशय लाभदायक आहे. सब्जामध्ये फायबरची मात्रा भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे पचन प्रक्रिया सुरळीत सुरू राहते. आपण दिवसभरात कधीही सब्जाचे पाणी पिऊ शकतो. यामुळे अन्नाचे पचन सहजरित्या होण्यास मदत मिळते, कारण फिट राहण्यासाठी शरीराच्या पचन संस्थेचे कार्य योग्य पद्धतीने होणे आवश्यक आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.